नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सोलापूर जिल्ह्यातील उत्तर सोलापूर या तालुक्यातील नान्नज गावामध्ये, जे गाव द्राक्षाच्या कलमासाठी तसेच मारडोक अभयारण्य अभयारण्य म्हणून प्रसिद्ध आहे त्या गावामध्ये. आणि पुढील भविष्यात एक आगळा वेगळा शेतकऱ्यांनी सुरू केलेला प्रकल्प, ज्याचं नाव आता महाराष्ट्रभरापर्यंत पोहोचत आहे, त्याची पूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी तर आपण त्या शेतकऱ्याची भेट घेऊया आणि त्यांची एक मुलाखत घेऊया. नमस्कार सर, BHARAT FARMS या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्ते नमस्ते.
सर, प्राथमिक आमच्या प्रेक्षकांना ही माहिती द्या की आपलं हे जे पूर्ण प्लांट चालतो त्याची माहिती, तसंच तुमचं नाव आणि पूर्ण ओळख करून द्या.
माझं नाव संतोष माणिक क्षीरसागर, गाव नान्नज, तालुका उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर. हा प्रकल्प गौ Gou-Mitra Aayurved KrushiTantra Gouvigyan Anusandhan Kendra या नावाने दोन हजार दहापासून चालू केलेला आहे नान्नज गावामध्ये. तर सुरुवात अशी की झालेली आहे की आपण दे देशी गोपालन केलं होतं.
हा.
देशी गोपालन करता करता देशी गाईचा शेण गोमूत्रासाठी शेतकरी येत होते. लोकांची डिमांड बघून आपण न्यूट्रिनिम निंबोळी खत चालू केलं, पुन्हा बायोजेनिक सेंद्रिय खत चालू केलं. बायोजेन सेंद्रिय खतामध्ये आपण काय करतो की दहा बारा जनावरांच्या विष्ठा गोळा करतो हैदराबादहून. जसं की देशी गाईचं शेण आहे, बैलाचं शेण आहे, म्हशीचं शेण आहे, शेळी, मेंढी, घोडा या सर्व प्राण्यांच्या विष्ठेपासून बायोविजन हे पंचगव्य जीवामृतची प्रोसेस करून आपण हे खत तयार केलं आहे. की
सुरुवातीला ज्यावेळेस तुम्ही हे खत करण्याचं किंवा जे गोशाळा टाकण्याचं तुमच्या डोक्यामध्ये आलं, त्यावेळेस काय म्हणजे परिस्थिती होती की तुम्ही ह्याच्यामध्ये वळला आणि याच्यासाठी तुम्ही कोणतं शिक्षण घेतलेलं?
मी M Com D B M M D panchagavya आहे.
अच्छा.
कॅन्सरचं प्रमाण आपण बघतोय, माणसांना चांगल्या प्रकारचं खायला प्यायला मिळत नाही आहे. सगळा शेतकरी असं केमिकल मारतोय आज दिवसभर आणि संध्याकाळी मार्केटमध्ये जाते, तेच अन्न आपल्या ताटामध्ये दुसऱ्या दिवशी येते.
हो.
तर याचा विचार करता माझ्या असं लक्षात आलं की बाबा लोकांना गरज तर आहे पण पुरवठा नाही किंवा उपलब्ध होत नाही.
हम्म.
मग आपण आता असे सेंद्रिय उत्पादन का तयार करू नये? आपल्याकडे देशी गाय आहे, गो आधारित शेती एक नवीन संकल्पना आपल्या भारतामध्ये आता सुरू झालेली आहे.
हम्म. हो, चालू आहे. naturalfarming पण मोठ्या प्रमाणात चालू आहे आता.
हो, आणि याच्यातून प्राकृतिक शेती, नैसर्गिक शेती, सेंद्रिय शेती अशी वेगवेगळी याला नावं पडलेली आहेत.
हा.
पण याच्यातूनच कसं आहे की गो आधारित शेती जर केली तर आपल्याला घरच्या घरी सगळं रॉ मटेरियल मिळणार आहे, विकत कुठून आणायची गरज पडत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
आणि जे आपल्याकडे नाही ते विकत आणायला आपल्याला काही हरकत नाही.
हो.
ते आणून आपण मोठ्या प्रमाणामध्ये बायोजन शेती सेंद्रिय खताची निर्मिती केली आहे.
तर आपले कोणते कोणते प्रोडक्ट आहेत इथं, कोणते या प्लांट वरती कोणते कोणते प्रोडक्ट बनतात?
आता या प्लांटवरती बायोजन हे सेंद्रिय खत आहे, न्यूट्रिनिम हे लिंबोळी खत आहे, देशी गाईपासून पंचगव्य जीवामृत हे जीवामृत लिक्विड Fertilizer आहे.
हम्म. हा.
पण आता ग्रोथ मास्टर आहे, सायझोफास्ट आहे, पुन्हा क्रॉप गोल्ड म्हणून एक आपण नवीन प्रॉडक्ट तयार केले की ज्याच्यामुळं फुलगळ अजिबात होत नाही आणि चांगल्या प्रकारचे सेटिंग होते.
हा. हम्म. हम्म.
जसं की डाळिंब आहे, ढोबळी मिरची आहे, मिरची आहे, टोमॅटो आहे, आंबा आहे, या पिकांची फळगळ अजिबात होऊ दे न देता मोहर आहे तसा किंवा येणारी फळं जशी तशी टिकून ठेवण्यासाठी क्रॉप गोल्ड किंवा क्रॉप चार्ज हे दोन्ही प्रॉडक्ट एक नंबरचे चांगले चालतात.
सध्या महाराष्ट्रभरापर्यंत पोहोचलेलं आपलं खत म्हणजे बायोविजन, ज्याची सुरुवातीला मला माहिती मिळाल्यानंतर हा प्लांट मला कळला. तर त्या बायोविजन जे प्रोडक्ट आपण बनवत आहे तर त्याची पूर्ण प्रोसेस आम्हाला एकदा सांगचाल का?
या की दाखवतो. हे वेगवेगळ्या प्राण्यांची विष्ठा
हम्म.
आपण वेगवेगळ्या ठिकाणून गोळा करतो.
हम्म.
ते आल्यानंतर असं जमा झालेलं असतं सगळं. हे जमा झाल्यानंतर हे ज्यावेळेस ड्राय होईल त्यावेळेस आपण ह्याच्यावर पंचगव्य जीवामृतची प्रोसेस करतो.
हम्म. हम्म. एक किती एरिया आहे हा पूर्ण?
हे जवळपास एक एकरचा एरिया आहे हा पूर्ण पूर्णपणे कॉन्क्रीट केलं.
खाली ह्याच्या कॉन्क्रीट केलेलं दिसतंय.
एक एकरचा एरिया पूर्णपणे कॉन्क्रीट केलेला आहे, जेणेकरून बाबा शेतकऱ्यांना दगड माती वगैरे काही जाऊ नये आणि काही थोडाफार कचरा निघतो ते आपण मशीनद्वारे काढून एकदम फ्रेश माल आपण शेतकऱ्यांना देतोय.
हा. हम्म. हम्म. हम्म.
हा माल असा थोडा ड्राय झाल्यानंतर आपण याच्यावर पंचगव्य जीवामृतची प्रोसेस करतो.
हम्म.
जेसीबीने आपण इकडे जमा करून घेतो, दोन तीन वेळा त्याला हलवतो जेणेकरून तो शंभर टक्के कंपोस्ट झाला पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
कंपोस्ट झाल्यानंतर या मशीनमध्ये आपण त्याला प्रोसेससाठी घेतो.
या इथं ज्यावेळेस वेगवेगळ्या जनावरांचं खत आणलं जातं तर ते खत इथं टाकण्या टाकण्याच्या अगोदर मिक्स करता की टाकून परत मिक्स करता?
नाही नाही आपण टा टाकल्यानंतर पूर्ण पंचगव्य जीवामृतची प्रोसेस करतो, पूर्ण बॅक्टेरियाची प्रोसेस आपण याच्यावरती इथं आल्यानंतर करतो.
इथं आणून टाकण्याचा मेन उद्देश काय आहे?
की आपल्याला बाबा इथं आल्यानंतर ते डिकम्पोजिंग प्रोसेस आपल्या पद्धतीने झाली पाहिजे.
हम्म. हम्म.
तिकडे वेगवेगळे ते प्रोसेस वगैरे काही केलेलं नसते, तर आहे तसं गोळा करून आपण आपल्या इथं आणल्यानंतर त्याची प्रोसेस करतो डिकम्पोज करण्यासाठी.
हम्म. हम्म.
जेव्हा nitrogen fixing bacteria, azotobacter, rhizobium, P S B, K S B, Metarhizium, Beauveria आणि पंचगव्य जीवामृतची प्रोसेस करून याला डिकम्पोज करून अशा पद्धतीने माल तयार करतो.
हम्म. याच्यावरती जे पंचगव्य पंचगव्य आपण मारतोय किंवा बाकी जे पीएसबी केएमबी चे मारतोय सोडोमोनाचे, तर ते ह्याचं मॉइश्चर किती पर्सेंट रिमूव्ह झाल्यानंतर आपण त्याच्यावरती मारतो?
हम्म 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 नाही, ह्याच्यामध्ये कमीत कमी साठ सत्तर टक्के मॉइश्चर असतंच त्यावेळेस.
असतं. हा.
मॉइश्चर आहे त्यावेळेसच ते सगळी बॅक्टेरियाचं काम चालू होतं व्यवस्थितपणे.
हम्म. हम्म. आणि त्याच्यानंतर हा जो खत आहे तो किती वेळा तुम्ही मिक्स करता
आपण याला कमीत कमी चार वेळा मिक्स करतो जेसीबीच्या साहाय्याने.
जेसीबीच्या साहाय्याने की? आणि त्याच्यानंतर ह्याची पुढची स्टेप काय करता?
ही ज्यावेळेस आपल्याला ह्याच्यातली हीट कमी होते, हीट कमी झाल्यानंतर आपल्याला लक्षात येतं की बाबा आता आणि ह्याचा कलर काळा येतो, काळा कलर आणि हीट कमी झाली की मग आपण याला जेसीबीनं एका साईडला जमा करतो आणि ताडपत्री झाकून ताडपत्रीच्या खाली झाकून ठेवतो.
हम्म. हा. हम्म. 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 त्याच्यानंतर तिथं झाकून ठेवलेलं हे आम्ही बघितलं आल्यानंतर, हे झाकून ठेवलेलं आहे. याच्यानंतर याची प्रोसेस काय करता?
याची प्रोसेस अशी याच्यानंतर किंवा हा माल रेडी झाला आपण चेक करतो, पीएच चेक करतो, ऑर्गॅनिक कार्बन चेक करतो.
हम्म. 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 अच्छा.
चेक केल्यानंतर आपण ह्या मशीनमध्ये माल आणून टाकतो. इथे या मशीनमध्ये बा बारीक होण्याची प्र प्रोसेस होती आणि बेल्टवर माल जाऊन माल तिथं खाली पडला जातो.
हम्म. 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 हम्म.
तयार माल हा अशा पद्धतीने तयार होतो.
हे अशा पद्धतीनं हा माल तयार होतो. तयार झाल्यानंतर यातला काडी कचरा काढून बॅगिंग करून ऑर्डरनुसार आपण पाठवून देतो.
हम्म. ही मशीनची एकदा प्रोसेस दाखवता का? आता एकदा खताची क्वालिटी बघूया.
ही अशा पद्धतीचं खत आहे.
बघा, एकदम पूर्ण डिकम्पोज झालेलं खत आहे. मॉइश्चर पण आहे याच्यात, लागेल तेवढ्या जमिनीला. तर हे आपण बनवलेलं खत आहे, याच्या न्यूट्रिएंट क्वालिटी कशा आहेत? आपण प्रोसेसिंग केलेलं आहे, व्हॅल्यू ऍडेड केलेलं आहे.
आप आपण हा डिकम्पोज झाल्यानंतर एकदा ह्याचा लॅब टेस्ट रिपोर्ट घेतो.
हम्म, हम्म.
निखिल लॅब सांगलीला आहे, तिथून आपण सॅम्पल पाठवतो.
हम्म. हम्म.
मग त्याचं ॲनालिसिस ते करतात त्यांच्या पद्धतीने. जसं की त्याच्यामध्ये कोणतं कोणतं काय काय कोणते कोणते घटक आहेत बाबा त्याच्यामध्ये, ऑर्गॅनिक कार्बन
हम्म. लॅबचा रिपोर्ट आहे आता.
हो आहे ना, नत्र, स्फुरद, पालाश, calcium, magnesium, zinc, boron, nitrogen fixing bacteria, azotobacter, rhizobium, P S B, K S B, Metarhizium, Beauveria, Pseudomonas, हे सगळे घटक ह्याच्यामध्ये किती पर्सेंटेजमध्ये आहेत हे आपण सगळ्या लॅब आपल्या पद्धतीनं रिपोर्ट निघाला की मग तिथून पुढे आपण बॅग पॅकिंगला चालू करतो.
हम्म. हम्म, हम्म. ह्या आपल्या बनवलेल्या खतामध्ये आणि गांडूळ खतामध्ये आणि शेण खतामध्ये ह्या तिन्हीमध्ये अं, जास्त न्यूट्रिएंट कंटेंट कोणत्यात आहेत?
शंभर टक्के डिकम्पोज झालेले बायोजन सेंद्रिय खतामध्ये आहेत, कारण शेणामध्ये काही एवढं कंटेंट असतात पण ते डिकम्पोज एवढे नसतात आणि ते लगेच शेण हे लगेचच्या लगे पिकांना टाकू नये असं बऱ्याच सेंद्रिय शेती तज्ञांचं म्हणणं आहे.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
आणि गांडूळ खतामध्ये कसं आहे, गांडूळ खत सुद्धा चांगलंच आहे, वाईट काही नाही त्यामध्ये, पण लोक काय करतात मार्केटमध्ये देताना त्याच्यामध्ये थोडीफार माती वगैरे मिक्स करण्याचं प्रमाण थोडं आहे किंवा त्याला व्यवस्थित मेंटेन करत नसल्यामुळे तेवढे न्यूट्रिशन त्याच्यामध्ये येत नाही.
हम्म, हम्म. हा, हा. हम्म.
पण याच्यामध्ये कसं आहे किंवा हे प्रॉपरली आपण सायंटिफिकली पद्धतीनं सगळ्या प्रकारच्या प्रोसेस फॉलो करून या लेवलला मटेरियल आल्यानंतर ह्याच्यामध्ये सगळे काउंट आल्यानंतरच आपण बॅगिंग करून पॅकिंग करायला चालू करतो.
हम्म. हम्म. याचा अंदाज कसा येतो की आता ह्याचा काउंट वाढलेला आहे, म्हणजे बॅक्टेरियल काउंट जो आहे, आपण जीवामृत स्प्रे केल्यानंतर याच्यावरचा बॅक्टेरियल काउंट वाढला आहे, तो कसा अंदाज येतो की आता पूर्ण अं, खत तयार झालेला आहे?
आपण हे दोन हजार दहा पासून करतो, आज मला पंचवीस वर्ष या व्यवसायामध्ये झाले ते, त्याच्यामुळे माझा अंदाज लगेचच्या लगे मला येतो.
हम्म, हम्म.
जसं की त्याचा कलर चेंज होऊ लागलेला आहे, ते हलकं दिसतंय, हात घातला की लगेच असं पावडर फॉर्ममध्ये आलेलं दिसतंय, त्याच्यामुळे त्याचा गंध गेलेला असतो, वास गेलेला असतो, याच्यामुळे ह्या लगेच लगे बाय प्रॅक्टिस लगेच लगेच ते देण्यात येतं.
हम्म. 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 हम्म, हम्म.
हे जे पूर्ण मातीसारखं दिसतंय खत आपल्याला, तर हे पूर्ण मातीसारखं झालेलं खत आणि तिथं जे आहे ते म्हणजे घट्ट घट्ट आहे थोडं खत, त्यातलं मॉइश्चर रिमूव्ह झालेलं आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
मग हे पूर्ण मातीसारखं होण्यासाठी किंवा ह्यात मॉइश्चर ऍड होण्यासाठी याच्यावर परत पाणी मारलं जातं का?
नाही, पाणी वगैरे काय मारलं जात नाही याच्यावरती.
हम्म.
याच्यावरती फक्त पंचगव्य जीवामृतनेच ह्याला डिकम्पोज केलं जातं आणि मशीनमधून बाहेर निघाल्यानंतर हे आपल्याला पावडर फॉर्म सारखं हे दिसतं असं.
हम्म. हम्म.
तिकडे जरी तुम्हाला ते जाड वाटत असलं तरी मशीनमध्ये टाकण्याचा उद्देश तेवढाच आहे की पावडर फॉर्म फ्री फ्लो झालं पाहिजे असं.
हम्म. हम्म, हम्म. त्याच्यानंतर हे पावडर केल्यानंतर मग परत कसं पुढचं प्रोसेस?
पावडर केले की आपण ॲज पर डिमांड बॅगिंग करून शेतकऱ्यांना पाठवून देतो.
महिन्याला आपल्या किती बॅग जातात शेतकऱ्यांपर्यंत? वार्षिक किती उलाढाल आहे?
आता ह्याचं कसं आहे की हे सिजनेबल असतं. हे ऑक्टोबर छाटणी, एप्रिल छाटणीला भरपूर जाते.
हम्म. हम्म. द्राक्षासाठी.
हां, किंवा पाऊस पडल्यानंतर भाजीपाल्याला लागवड होते त्यावेळेस भरपूर जाते.
हम्म, हम्म.
कोकणामध्ये आंब्याला जून जुलैमध्ये भरपूर जाते.
सध्या ह्या खताची जास्त मागणी कोणत्या कोणत्या पिकासाठी आहे?
ह्याची सगळ्यात जास्त मागणी द्राक्ष, डाळिंब, ढोबळी मिरची, आंबा, आता ड्रॅगन फ्रूटवर बरेच शेतकरी चाललेत त्यांची आहे.
अं,
भाजीपाल्यामध्ये टोमॅटो आहे, ढोबळी मिरची आहे.
डाळिंबासाठी याचं काय प्रमाण असावं?
डाळिंबामध्ये लाग आपण ज्यावेळेस बेड बांध बांधून रोपाची लागवण करतो त्यावेळेस त्यांना आपण तीनशे ग्रॅम बायोजन टाका म्हणतो सुरुवातीला.
हा. हम्म, हम्म. हम्म.
लगेच दोन महिन्यानंतर अर्धा अर्धा किलोचा डोस ड्रीप खाली सोडा म्हणतो.
हम्म.
त्याच्यामुळे काय होतंय की डाळिंबाला बाकी न्यूट्रिशनची काय पूर्ण पूर्तता या बायोजनमधूनच होते, रासायनिक खताची द्यायची गरज पडत नाही.
अं, पाच वर्षाची डाळिंबाची बाग आहे आणि त्याला आता आपण धरणार आहे, तर आम्ही धरणार आहे मृग नक्षत्राला, तर त्याला किती खत द्यावं?
हा, हम्म, बरोबर.
विदाउट शेणखत, म्हणजे शेणखत न देता हे खत किती द्यावं?
हा, शेणखत जर नसेल तर दोन्ही ड्रिपरच्या खाली एक एक किलो सोडावं.
हम्म.
शेणखत जर असेल तर इकडं अर्धा किलो तिकडं अर्धा किलो सोडावं. त्याच्यामुळे सगळं न्यूट्रिशन डिफिशियन्सी तुमची भरून निघते.
द्राक्षाला तुम्ही काय रिकमेंडेड करता?
द्राक्षाला सुद्धा असंच आहे की बा जे माझे शेतकरी रेग्युलर तीन तीन वर्षापासून वापरतात, तीन पेक्षा अधिक वापरतात, पण किमान तीन वर्ष, तिथून पुढे ते लोक काय करतात की बा कुठलंही रासायनिक खत न देता फक्त एप्रिल छाटणीच्या वेळेस एक किलो डोस देतात आणि ऑक्टोबर छाटणीच्या वेळेस एक किलो डोस देतात, तेवढ्यावर बाग काढतात.
हम्म. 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 हम्म.
त्यांच्या जवळपास सत्तर ऐंशी टक्क्यांनी त्यांच्या फवारण्या कमी होतात.
जर हे खत दिलं तर आणि ह्याच्यावरून केमिकलचे जे आपण Fertilizer देतो ग्रॅन्युलर, तर ते दिलं तर ह्याचा आणि त्याचा काय रिॲक्शन होतात का किंवा त्याचा तोटा होतो का काय?
हा, कसं आहे की हे आता बरेच शेतकरी ऊसासाठी काय करतात की बाबा भट्टी लावतात.
हम्म.
कोकणा आपल्या कोल्हापूरकडच्या सांगलीकडच्या साईडला भट्टी लावतात. भट्टी लावणे म्हणजे काय की बायोजन सेंद्रिय खत आणि काही रासायनिक खताच्या बॅगा हे एकत्र मिक्स करून हे झाकून दोन दिवस ठेवतात आणि त्याच्यानंतर ते पिकाला देतात.
हा. हा.
पण एक अडचण अशी आहे, अडचण म्हणण्यापेक्षा सोल्युशन असं आहे त्याचं की भट्टी लावल्यानंतर तुम्ही ज्यावेळेस जमिनीमध्ये देता त्यावेळेस अठ्ठेचाळीस तासाच्या आत त्याला पाणी मिळालं पाहिजे.
हम्म. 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 हम्म, हम्म.
अठ्ठेचाळीस तासाच्या आत जर पाणी मिळालं तर यातले बॅक्टेरिया पूर्णपणे ते उपयोगी येतात.
तर बर. आणि हे भट्टी दिल्या ज्यावेळेस शेतकरी ग्रॅन्युलर खतासोबत भट्टी देतात त्यावेळेस यातला बॅक्टेरिया कमी होतात का?
नाही, कारण मॉइश्चर कंटेंट त्याच्यामध्ये मेंटेन केला जातो.
हम्म.
मॉइश्चर त्याच्यावर मेंटेन केल्यामुळं याच्यातल्या कुठल्याही बॅक्टेरियावरती त्याचा साईड इफेक्ट काही होत नाही.
हम्म. अं, एक कांद्यासाठी किती प्रमाण असावं एकरी?
कांद्या प्रत्येक रासायनिक खतामधून द्यायचं तर दहा बॅगा बायोजन खताच्या आणि त्यांच्या बाबा सुपरचे दोन बॅग मिक्स करून दिलं तरी चालते.
हम्म.
आणि पूर्णपणे जर कांदा आपल्या सेंद्रियवरच करायचा म्हणला तर जमिनीचा मगदूर बघून पाण्याची परिस्थिती आणि शेती किती त्यांची जमीन किती समृद्ध आहे याच्यावर डोस ठरवला जातो त्याचा.
हम्म. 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 आता शेतकऱ्यांना जर हे घ्यायचं म्हणलं खत तर आता कुठं कुठं आपण अवेलेबल करून देतो शेतकऱ्यांना?
हम्म. आता आपण सोलापूर जिल्ह्यातल्या बऱ्यापैकी आपण कव्हर केलेला आहे.
हम्म.
काही शेतकरी नाशिकहून मागवतात, काही कोकणातले मागवतात, काही सांगलीचे मागवतात.
त्यांच्याकडे देण्याची सोय कशी केली?
ते लोक आपल्याला बाबा ऑनलाईन बघून करून आपल्याला डिमांड देतात, ऑर्डर देतात, मग आपण पेमेंट आले की इथून पाठवून देतो.
हम्म. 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 मग आता जर नाशिकमधले शेतकरी आहेत तर त्यांनी घ्यायचं म्हणलं तर त्यांना किती दिवसात अवेलेबल होतं?
हम्म. आपण त्यांनी पेमेंट अकाउंटला टाकले, आपण तीन दिवसामध्ये त्यांना देऊन टाकतो.
अच्छा. आता पूर्ण पुढं भविष्यात काय प्लॅनिंग आहे या उद्योगाबद्दल?
आता याच्यामध्ये असं आहे की आता माउथ पब्लिसिटीने हा माल भरपूर चाललेला आहे सध्या, आणि आपण जेवढं तयार करू तेवढं आपलं चाललेलं आहे सध्या, त्याच्यामुळे आपल्याला जास्त काही करायची गरज पडत नाही सध्या.
हा. हम्म, हम्म. हा एक्सपिरियन्स तुम्ही ज्यावेळेस सुरुवातीला घेतला त्यावेळेस तुम्हाला वाटलेलं का की एवढा सक्सेस होईल?
हम्म. हा, मला वाटत होतं त्यावेळेस सुरुवातीपासून मला वाटत होतं की बा हा हाच प्लान आपला पुढे चालणार आहे, कारण असंही लोकांचं आरोग्य खराब होत चालल्यामुळं किमान शेतकरी आपला दहा दहा गुंठे तरी सेंद्रिय खताचे प्लॉट तयार करू लागले स्वतः स्वतःसाठी.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. सुरुवातीच्या काळात काय अडचणी आल्या होत्या, म्हणजे हे खत शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी आणि त्यांना सांगण्यासाठी की ह्या खतात बॅक्टेरियल काउंट जास्त आहे किंवा हे खत जास्त उपयोगी येईल?
अडचणी अशा काही नाही, पण लोकांना रासायनिक खतावरची जी श्रद्धा होती सुरुवातीला ती आता हळूहळू त्याच्यावरची कमी होऊन सेंद्रिय खताकडे लोक आता शंभर टक्के वळू लागलेले आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
त्यांना कळायला रासायनिक खताचे दुष्परिणाम काय आहेत, जमिनी त्यांच्या हार्ड होत आहेत. नांगर पहिल्यांदा बैलांनी नांगरल्या जात होत्या जमिनी, आता पाचशे पन्नास एच पीचा ट्रॅक्टर घातला तर जमीन तेवढी चांगली नांगरली जात नाही, भुसभुशीतपणा जमिनीचा पूर्णपणे निघून गेलाय. पण ज्यावेळेस आपण सेंद्रिय खताचा, देशी गाईच्या शेण गोमूत्राचा वापर करू त्यावेळेस आपल्या जमिनी चांगल्या समृद्ध होतात, सुपीक होतात.
भविष्यात जर आपण बाहेरच्या देशात पाठवायचं म्हणलं तर त्याच्याबद्दल काय प्लॅनिंग आहे का? किंवा आता बाहेर देशातूनही आपल्या भारतीय गायांच्या खताला खूप मागणी वाढलेली आहे, तसंच भारतातलं गांडूळ खतही बाहेर चाललं आहे, तर भविष्यात हे बायोजन खत बाहेरच्या देशात पाठवण्यासाठी कसे योजना आखली आहे का?
आता कसं आहे की व्हॉट्सअप किंवा हे सोशल मीडियामुळे बरेच आपल्याकडे भारतामध्ये असे काही लोक तयार झाले की एक्सपोर्टसाठी लोकांना तयार तयारी करण्यासाठी किंवा प्रशिक्षण देण्यासाठी लोक आता भरपूर भारत भारतामध्ये आहेत.
हम्म. हम्म.
तर त्या लोकांनी प्रशिक्षण दिल्यामुळे बरेचसे मला नाही म्हणलं तरी एक किंवा दुसरा आठवड्यातून दोन तीन इन्क्वायरी माझ्याकडे अशा होतात, आम्हाला सेंद्रिय खत एक्सपोर्ट करायचं बाहेरच्या विविध देशामध्ये, जसं की अमेरिका आहे, ऑस्ट्रेलिया आहे, न्यूझीलंड आहे,
हम्म. हम्म. हम्म.
व्हिएतनाम आहे, ह्या ल- देशातल्या इन्क्वायरी येतात माझ्याकडे.
हम्म.
देशी गाईची शेणी पण इन्क्वायरी आहे, सेंद्रिय खताची पण इन्क्वायरी आहे. त्यांनी माझ्याकडून सॅम्पल घेऊन गेले आहेत टेस्टिंगसाठी.
हम्म, हम्म.
काही लोकांचे सॅम्पल पण पास झाले आहेत.
हम्म.
आता फक्त डील व्हायचं बाकी राहिलं आहे.
हम्म, हम्म. म्हणजे बघा शेतकरी मित्रांनो, एक शिक-, शिक्षण घेऊन शेती केल्याचा किंवा शिक्षण घेऊन उद्योग केल्याचा फायदा असा आहे, या पूर्ण माळ माळरान असलेला किंवा हे पूर्ण ड्राय एरिया असलेला माळढोक अभयारण्य जिथं आहे, जिथं जंगलाचा पूर्ण एरिया आहे, त्या गावामध्ये सुद्धा एका शेतकरी बांधवांनी आमच्या, आमच्या वडिला समान वयाच्या काकांनी हा उद्योग पूर्ण महाराष्ट्रभर पोहोचवला आहे. तसंच उलाढाली मोठी आहे या उद्योगाची. आणि आपल्याला जर कोणाला खत घ्यायचं असेल तर यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता, आपल्या स्क्रीनवर नंबर दिलेला आहे. धन्यवाद काका, दिलेल्या माहितीबद्दल आभारी आहे.
धन्यवाद, धन्यवाद. तुम्ही इथपर्यंत आले, आमचा व्हिडिओ काढला, त्यामुळे तुमचे आभार आभार आम्ही व्यक्त करतो.